ओम. क्लिप क्रमांक 36. श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण जानराव देशमुखांवर कृपा येतपर्यंत ऐकले होते. आज आपण त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. जानकीराम सोनाराचा अनुभव. अक्षय तृतीयेच्या सणाची तयारी घरात चालली होती. महाराजांच्या माणसांनी विस्तव आणायला सांगितला म्हणून गल्लीतली मुले काम करत असलेल्या जानकीरामला म्हणाली, आम्हाला थोडा विस्तव हवाय, बंकटलाल शेटजींनी मागितले आहे, गजानन महाराजांची चिलीम पेटवायची. सोनार म्हणाला, सणावारी अग्नी निखारे द्यायचे नसतात, मी विस्तव देणार नाही म्हणून निरोप सांगा. हिरमुसल्या चेहऱ्याची मुले परत फिरली. महाराजांना सर्व हकीकत कळल्यावर ते बंकटलालला म्हणाले, चिलमीवर काडी धर. त्यांनी नुसत्या भरलेल्या चिलमीवर काडी धरल्या क्षणीच चिलीम आपोआप पेटली. जानकीरामची चांगली जिरली म्हणून मुलांना आनंद झाला. पुढे दुपारी जानकीरामच्या घरी जेवणाची पंगत बसली. सर्वांना चिंचवणी वाढली होती, पण त्यात अचानक आळ्या दिसू लागल्या आणि पंगत उठू लागली. जानकीरामलाही काय करावे कळेना, कशामुळे असे झाले हेही समजेना. मग मात्र लख प्रकाश पडला. सकाळी महाराजांना विस्तव दिला नाही म्हणून हे सगळे प्रकरण उभे राहिले हे त्याच्या लक्षात आले. धावत पळत बंकटलालच्या घरी जाऊन त्यांनी गजानन महाराजांची क्षमा याचना केली आणि आपली घोडचूक झाली हे कबूल केले. त्याला पश्चाताप झालेला पाहून महाराज म्हणाले, नीट पहा बरे, चिंचवणीला काही झालेले नाही. आणि घरी परतल्यावर आश्चर्य म्हणजे चिंचवणी छानच होती. पुन्हा रितसर पंगत बसून अक्षय तृतीयेचा सण साजरा झाला. महाराजांचा भक्त परिवार वाढतच चालला होता. त्यामध्ये चंदू मुकुंदही बसलेला होता. महाराज एकदम त्याच्याकडे पाहून म्हणाले, तुझ्या घरी उतरंडीला 2 कानवले आहेत, ते घेऊन ये पाहू. तो चाटच पडला. चंदूला अजिबात भरोसा नव्हता, तरी घरी जाऊन पत्नीला विचारले. पत्नी म्हणाली, एक महिना होऊन गेला, कान्हवले करून आता कुठले असणार, तरी मी पाहते. आणि खरोखरच तिने सारी उतरंड तपासून पाहिल्यावर खापराच्या घागरीत 2 मिळाले आणि चंदूने विश्वासपूर्वक ते महाराजांना नेऊन दिले. आश्चर्य म्हणजे त्यांना अजिबात बुरशी आलेली नव्हती. महाराजांनी ते कान्हवले आनंदाने खाल्ले. अक्षय तृतीयेला केलेले दान कधी वाया जात नाही म्हणून महाराजांनी चंदूकडून याचा स्वीकार केला.
पुढचा भाग भास्कर पाटलावर कृपा. वैशाख महिन्याच्या रणरणत्या उन्हात गजानन महाराज शेगावहून अकोला गावापाशी आले आणि त्यांना कमालीची तहान लागली होती. तिथे जवळ असलेल्या शेतात भास्कर पाटील बसला होता आणि त्याच्या खापराच्या घागरीत पाणी होते. पण त्या भागात पाण्याचे दुर्भिक्ष असल्यामुळे पाणी सुद्धा द्यायला लोक नाराज असायचे. तेच भास्कर पाटलाचे झाले. महाराजांनी विचारून देखील त्यांनी पाणी देण्यास नाकारले. महाराज पुढे गेल्यावर तेथे कोरडी विहीर त्यांच्या नजरेला आली. विहिरीत पाण्याचा थेंब नव्हता. महाराजांनी प्रार्थना केली, हे वामना वासुदेवा विठ्ठला, ही अकोली पाण्यावाचून हैराण झाली आहे. सारे मानवी प्रयत्न खुंटले आहेत, या लोकांना पाणी मिळू दे. भास्कर पाटील हे सर्व दृश्य दुरून पाहत होता आणि या विहिरीला 12 वर्षे पाणी नव्हते ही गोष्ट त्याला माहीत होती. महाराजांचा धावा देवाने ऐकला आणि विहिरीला नवीन मोठा झरा फुटला आणि विहीर भरून आली. भास्कर पाटील पस्तावला आणि पळत जाऊन महाराजांचे त्यांनी पाय धरले. महाराजांना पाणी देऊन त्यांची सेवा केली आणि क्षमा करण्याची याचना केली. या प्रसंगामुळे भास्कर पाटलाचे जीवनच पार बदलून गेले. प्रपंच लटकाय माया स्वरूप आहे याची खात्री पटली. माणूस किती स्वार्थी होऊ शकतो याची त्याला जाणीव झाली. या घटनेनंतर त्याने महाराजांचा सत्संग कधीच सोडला नाही. त्यांच्यासोबतच राहणे पसंत केले. महाराज तेथे फार काळ न थांबता शेगावला परतले व त्यांच्याबरोबर भास्कर पाटीलही शेगावला आला. आपल्या आयुष्याचे खरे खरे कल्याण करून घेतले. आता पुढचा मुद्दा, मधमाशांचा मोहळ उधळला. शेगावला परतल्यावर महाराज एकदा मक्याची कणसं खायला बंकटलालच्या मळ्यावर गेले. त्यांच्याबरोबर अनेक भक्तमंडळी होती. विहिरीजवळ कणसं भाजण्यासाठी आगट्या पेटवल्या व त्यांचा धूर गगनाला भिडला. चिंचेच्या झाडावरील मोठ्या मोहळातील गांधील माशा उधळल्या आणि सैरावैरा धावत होत्या व दिसेल त्याला चावू लागल्या. बसायला टाकलेली घोंगडी लपेटून लोक पळून गेले. फक्त स्थिरपणे बसून राहिले ते महाराज. त्यांच्या अंगाभोवती माशा बसत बसत अंगाभोवती मधमाशांचा बुरखाच तयार झाला.
माशा चावून काटे अंगभर रुतले होते. महाराज मुळीच विचलित झाले नाहीत. बंकटलाल सकट सर्वजण चिंतातूर झाले. कुठूनही बुद्धी झाली. महाराजांना यातना देण्यासाठी मी कारणीभूत ठरलो असे म्हणून बंकटलाल काळजी करू लागला. सर्व भक्त गेले तरी बंकटलाल मात्र एकटाच त्याही स्थितीत महाराजांपाशी बसून राहिला. महाराजांची चराचर विश्वावर सत्ता होती. त्यांनी माशांना बंकटलालला चावायचे नाही असे बजावले. पुढे माशा सगळ्या निघून गेल्या, पण अंगभर त्यांचे काटे टोचलेले होते आणि ठिकठिकाणी गांधी आल्या होत्या. बंकटलाल काळजीयुक्त आवाजात म्हणाला, मी सोनाराला घेऊन येतो आणि तो सर्व काटे काढून देईल. महाराज म्हणाले, त्याची काही गरज नाही. एवढे सांगून त्यांनी प्राणशक्तीचा अवरोध करून शरीर फुगवल्याबरोबर सर्वच्या सर्व काटे आपोआप गळून पडले. महाराजांचे योग सामर्थ्य पाहून लोक थक्क झाले. कणसं खाऊन भक्त मंडळी शेगावला परतली. यानंतरचा जो पुढचा भाग आहे, नरसिंग महाराजांची भेट, हा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.